नंदुरबारमधील आदिवासी बांधवांच्या मरणयातना संपता संपत नाहीयेत, कारण गर्भवती महिलेला पुराच्या पाण्यामधून झोळीमधून घेऊन जाण्याची वेळ आली आहे. अक्राणी तालुक्यातील खुटवडा गावातील व्हिडिओ सध्या व्हायरल झाला. महिलेच्या प्रसूतीसाठी पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागला. बांबूची झोळी करत नातेवाईकांनी 8 किलोमीटरपर्यंत पायपीट केली आहे.
नंदुरबार जिल्ह्यात एका प्रसूत महिलेला पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. अतिशय धक्कादायक आणि विदारक अशी माहिती समोर येते. 7 किलोमीटर प्रसूत झालेल्या महिलेच्या गावाला जाण्यासाठी झोळी करून जीवघेणा प्रवास करत तिला पोहोचवण्यात आलाय. यामुळे आता सातपुड्यातील आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे उडाल्याचं बघायला मिळालंय.
आणि आता नंदुरबारमधून एक दुर्दैवी आणि तितकीच संतापजनक घटना समोर आलेली आहे. आदिवासींच्या मरण यातना काही संपता संपत नाहीये असं म्हणण्याची आता वेळ आलेली आहे, कारण गावाकडे जायला रस्ता नसल्यामुळे महिलेची रस्त्यामध्येच प्रसूती झाली आहे. आदिवासी महिलेला चक्क बांबूची झोळी बांधून रुग्णालयापर्यंत नेलं जात होतं, पण वेळेवर रुग्णालयापर्यंत पोहोचता आलं नाही आणि अगदी रस्त्यामध्येच या महिलेची प्रसूती झालेली आहे. मात्र याकडे प्रशासनाच्या दुर्लक्षाचं हे भीषण उदाहरण असल्याचं समोर आलंय.